Hi everyone, welcome to back my channel. तर मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सर्व? तर आज सकाळी सकाळी मी आलेली आहे बाहेर श्रीखंड आणण्यासाठी. आणि श्रीखंड आणण्यामागचं जे कारण आहे ना, तर ते खरंच खूप स्पेशल आहे. कारण आज आहे आमच्या आईपप्पांची ॲनिव्हर्सरी. सो त्यामुळेच आज जेवणामध्ये काहीतरी स्पेशल मेन्यू झालाच पाहिजे. तर आजचे जे सगळे मेन्यू जे आहेत तर ते माझ्या सासऱ्यांच्या आवडीचे आहेत, कारण त्यांची ॲनिव्हर्सरी आहे आणि पप्पांचा दिवस स्पेशल जावा किंवा त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल व्हावं. सो त्यामुळे आई आज त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवणार आहेत आणि सगळं काही त्यांच्या आवडीचं बनणार आहे. श्रीखंड, पुरी, भजे, कुरडई, स्पेशली कुरडई पप्पांना खूप जास्त आवडते, त्यामुळे कुरडई, भजे, पापड सगळ्याचा बेत ठेवलेला आहे. आणि सोबतच छान असा वरण भात आणि पालकाचे भजे आहेत स्पेशली. आणि सर्व काही जे आहे तर ते आई बनवणार आहेत. आणि त्यासाठीच मग मी बाहेर गेले होते श्रीखंड आणण्यासाठी आणि श्रीखंड आणलं, जे की त्रिशाचं खूप जास्त फेवरेट आहे. आणि पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत तिला काही दम निघणार नाही. सो त्यामुळे मग तिला श्रीखंड पुरी आधी जेवायला दिली, कारण तिचा जेवणाचा टाईम 11:30चा आहे. सो त्यामुळे आधी तिला जेवायला दिला आणि एकदा का जेवण झालं तर मग ती खेळण्यासाठी फ्री आहे, कारण आज संडे पण आहे, तर मग तिला स्कूलला सुट्टी आहे. सो त्यामुळे तिला पूर्ण दिवस खेळायचं असतं, तिला झोपायचं नसतं, तिला स्टडी करायची नसते, तिला काहीच करायचं नसतं. तिला संडेला फक्त पूर्ण दिवस खेळायचं असतं. आणि भूक लागली की मग तिचं सारखं असतं की जेवायला दे, जेवायला दे. एकदा का तिचं 11:30 वाजले की तिला खूप जास्त भूक लागते. सो त्यामुळे तिच्या टायमापर्यंत जेवण बनवणं हे माझ्यासाठी मस्ट असतं संडेला. म्हणजे संडे जरी असला ना तर निवांत असं नसतंच, कारण काही नाही तर काही असतंच. रोज असं असतं की 9:30पर्यंत तिचा टिफिन झाला पाहिजे आणि संडेला असं असतं की 11:30पर्यंत सगळं काही झालं पाहिजे, कारण ते तिला लागतं. म्हणजे आपल्याला सुट्टी केव्हा आहे माहिती नाही, म्हणजे रोज काही नाही तर काही सुरूच असतं. संडे वगैरे आपल्या लाईफमध्ये तर असं काही नसतंच. एक हाऊसवाईफच्या लाईफमध्ये संडे नावाचा डेच नसतो I think, मला तरी असं वाटतं. कारण संडे असो वा मंडे असो, एव्हरी डे तिच्यासाठी सेमच डे असतात. कारण रोज काही नाही तर काही, काही नाही तर काही स्पेशल होतच असतं किंवा मग घडतच असतो असो. आणि आज स्वयंपाक वगैरे सगळं काही माझं झालं तसं, कारण स्वयंपाकाचं माझ्याकडे तर काम नव्हतंच. आज आई सगळं बनवणार होत्या, कारण त्यांना पप्पांचा दिवस स्पेशल बनवायचा होता. सो त्यामुळे मग किचनचं स्वयंपाक आज त्यांच्याकडे होतं ते काम. सो मग किचनची सर्व कामे लवकर आटपली आणि जेवण वगैरे झाल्यानंतर वरती आले आणि झाडांना पाणी देऊयात म्हटलं, कारण आता सध्या उन्हाळा आहे तर खूप जास्त झाडांना पाणी लागतं. जसं म्हणतो की आपली बॉडी पण डिहायड्रेट होत असते, सर मग तिला रिहायड्रेट करावं लागतं. तसंच झाडांना पण सारखं सारखं पाणी द्यावं लागतं, कारण उन्हामुळे माती जी आहे तर ती कोरडी पडायला लागते. सो त्यामुळे मग दोन्ही टाईम उन्हाळ्यामध्ये झाडांना पाणी देत असते, सकाळी, दुपारी किंवा जर कधी वाटलं की आता खूप जास्त ऊन आहे तर मग दुपारी पण झाडांना पाणी देत असते, कारण समोरून पूर्व दिशा आहे आणि गॅलरीमधून पुढूनच ऊन येतं, तर दुपारी 2पर्यंत तरी गॅलरीमध्ये हे ऊन राहतच आणि त्यामुळे झाडांना सकाळी दिलेलं पाणी हे 2 वाजेपर्यंत लिटरली पूर्ण कोरडं होऊन जातं, कारण सध्या टेम्परेचरच एवढा आहे की 2 मिनिटसुद्धा बाहेर जावंसं वाटत नाही. आणि इथे पिल्लूला खेळवत खेळवत ना माझं गॅलरी धुण्याचं काम किंवा मग झाडांना पाणी टाकण्याचं काम जे आहे ना तर ते सुरू होतं, कारण पिल्लू खेळत होतं पाणी, कारण सध्या गरमीच एवढी आहे की मी पण त्याला रागवली नाही किंवा नको खेळू असं वगैरे काहीच नाही. त्याला खेळायचं आहे ना तर त्याला खेळू दिलं, कारण सध्या खरंच खूप जास्त गरमी आहे. जर आपल्यालाच एवढं गरम वाटते तर ते तर लहान आहे आणि स्पेशली पिल्लूचा हा पहिला समर आहे, सो त्याला थोडासा हार्ड जाणारच आहे हा. मग म्हटलं ठीक आहे, खेळत आहे तर खेळू द्यात आणि तो खेळतोय तोपर्यंत मग मी पण माझी बाकीची कामं करून घेतली. आणि कामं करता करता तुम्ही पाहू शकता तो पूर्ण इथे ओला झाला होता आणि त्याला मग एकदा आंघोळ घालून घेतली परत आणि म्हणलं आता हा खूप जास्त खेळलाय तर हा झोपेल, पण हा काही आज झोपायचं नावच घेत नव्हता. एकतर संडे होता आणि असं वाटलं की थोडासा आराम करावा, पण म्हटलं ना पहिलेच तुम्हाला की संडे असेल, मंडे असेल, नाहीतर कोणताही डे असेल, सगळे डे हे हाऊसवाईफसाठी सेमच असतात. आणि संडे असल्यामुळे मला वाटलं त्रिशा पण झोपेल, पण ती काही झोपली नाही, तिला खेळायचंच होतं, कारण एव्हरीडे स्कूल स्टडी वगैरे त्यामध्ये जास्त टाईम जातो आणि संडेला तिला पूर्ण दिवस खेळायचंच असतं, तिला झोपायचंसुद्धा नसतं. आणि इथे ट्राय करत होते की पिल्लू झोपेल, पण तो काही झोपतच नव्हता. इवन तो चेंज पण करू देत नव्हता आणि खेळता खेळताच त्याचं अंगावरचा जो बनेल घातला होता मी तो वाळून गेला. म्हटलं ठीक आहे, नको चेंज करायला, त्याला पण जरा छान वाटत असेल गारगार, त्यामुळे चेंज काही केलं नाही. आणि त्याच्यासोबत परत खेळत बसले की थोडासा धिंगाणा केला, असं वाटलं की अजून जास्त खेळला, धिंगाणा केला तर तो झोपेल, पण तो काही झोपायचं नावच घेत नव्हता. सारखी त्याची मस्ती जी आहे ना सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत असतेच. आणि फायनली 3:30 वाजता कसं बसं त्याला झोपवलं आणि तो झोपल्यानंतर मला आराम करायचा नव्हता, कारण मला करायची होती बाकीची कामं, कारण आज संडे आहे आणि एव्हरी संडे काहीतरी मी स्पेशल करत असते, म्हणजे स्किन केअर. तर मग म्हटलं चला काम करत करत आपलं स्किन केअर पण होऊन जाईल. आणि त्याला बेडवरती टाकत नाही मी, कारण जेव्हा त्याला एकट्याला झोपायचं असेल तेव्हा, कारण मग मी कामामध्ये असते तर मग भीती वाटते की तो पडेल. सो त्यामुळे मग खाली एक गादी टाकून त्याला त्यावर झोपवते आणि मग मी बाकीची कामं करण्यासाठी फ्री असते. फुल फॅन करून देते, सगळे डोअर्स जे आहे तर ते लॉक करते आणि मग मी माझ्या कामाला लागते. आणि त्याला छान असं झोपवलं आणि मग मी माझ्या कामाला लागले आणि बेडरूममध्ये आले. एकदा सकाळनंतर डायरेक्टली मी 3:30 वाजता बेडरूममध्ये आले आणि तुम्ही पाहू शकता एवढा जास्त पसारा आहे. आणि हे एव्हरीडेचं आहे, जे हेअर ड्रायर असतं ना त्रिशाच्या पप्पांना सारखं म्हणत असते की तुम्ही ते हेअर ड्रायर इथे टाकत जाऊ नका, पण त्यांचं एव्हरी डेचा ड्रामा येतो की ते हेअर ड्राय केले की ते बेडवर जसं आहे तशाला जसं पडलेलं असतं. जोपर्यंत मी बेडरूममध्ये येत नाही, जोपर्यंत मी त्याला हात लावत नाही, उचलत नाही, तोपर्यंत ते तिथेच पडलेलं असतं. असो, बेडरूम आवरलं आणि म्हणलं चला आता लवकर फेस पॅक काहीतरी लावून घ्यावा, कारण संडे आहे आणि मी ठरवलं की संडेला काहीतरी स्पेशल करायचं, कारण आफ्टर डिलेवरी एवढे चेंजेस होतात, स्किन इश्यूज होतात, म्हणजे भरपूर गोष्टींचे इश्यूज क्रिएट होतात की काही नाही तर काही होतच असतं. म्हटलं की थोडंसं स्किनकडे काळजी घेतली पाहिजे. तर मग माझ्याकडे एक हिमालयाचा फेस पॅक होता, जो की टर्मरिकचा मी आणला होता, पण तो असाच पडून राहिलेला की कधीतरी लावूयात, कधीतरी लावूयात, पण म्हटलं नाही, आता एव्हरी संडे काहीतरी करायचं आहे, म्हणून मग तो फेस पॅक घेतला आणि आजच तो मी ओपन केला फर्स्ट टाईम आणि तो फेसवरती अप्लाय केला. आणि जोपर्यंत पिल्लू उठते तोपर्यंत मला थोडंसं आवरायचं होतं मेकअपचं वगैरे, ते पण आवरून घेतलं मी, कारण फेस पॅक वाळेपर्यंत माझ्याकडे वेळ होताच. आणि फेस तो उठण्याच्या आधी मला वॉश करायचा होता, कारण तो झोपेतून उठला आणि त्याने जर मला असं फेस पॅकवर पाहिलं तर तो घाबरेल असं मला वाटलं. त्यामुळे मग पटपट सगळं काही क्लीन करून घेतलं जे काही करायचं होतं. आणि लकीली लवकर जे फेस पॅक होता तो ड्राय झाला, कारण गरमी पण एवढी आहे आणि उन्हामुळे लवकर ड्राय होऊन गेला, त्यामुळे लवकर फेस वॉश करून घेतला. आणि 5 वाजेपर्यंत पिल्लू मला वाटलं उठेल, पण त्याची झोपेतच चुळबुळ सुरू होती, पण तो काही उठत नव्हता. म्हटलं पटपट बाकीची पण जी कामं आहेत ना तर ती करून घेते, कारण घरामध्ये एवढे जास्त कपडे पडलेले आहेत की विचारूच नका. साड्या असतील, ड्रेस असतील, त्रिशाचे, माझे, पिल्लूचे. घरामध्ये आम्ही राहणारे फक्त 6 लोकं आहोत, पण जर कपडे जर पाहिले ना तर पाहून लिटरली खरंच लोकं म्हणतील की ह्यांच्या घरामध्ये ॲटलिस्ट 15 लोकं तरी इझिली राहतच असेल. एवढे जास्त कपडे आहेत कपाटामध्ये, मांडण्यांमध्ये भरपूर सारे. काही काही कपडे जे आहेत तर ते मी बॅगमध्ये असे पॅक करून ठेवलेले आहेत की ते यूज नाही होणार, पण ते आहेत की आज घालू, उद्या घालू किंवा बाहेर गेल्यास घालू असे म्हणत म्हणत एवढे जास्त कपडे झालेले आहेत. आणि हा पण ड्रेस तुम्ही जो आत्ता पाहताय तर तो मी ऑनलाईन मागवला होता. खूप सुंदर असा ड्रेस आहे, खूप आवडलेला म्हणून तो मागवला. प्रत्येक वेळेस असंच होतं की आवडला म्हणून मागवला, पण तो कधी घालणार, कशासाठी मागवला, काय मागवला असं काहीच विचार न करता आवडला आणि मागवला असं होत राहतं. आणि घरी मशीन पण आहे, सो त्यामुळे बाहेर जाण्याचं जास्त काही टेन्शन नाही. त्यामुळे मग नवीन कपडे जे काही असेल तर ते घरीच फिटिंग करून घेते. आणि हा ड्रेस ऑनलाईन मागवलेला होता, तो घरीच फिटिंग केला. म्हणजे 2 ड्रेस होते ॲक्च्युली, तो रेडवाला आणि हा एक. तर हा मीशोवरनं मागवलेला डेली यूजसाठी एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आहे. मला तो तुम्हाला दाखवायचा होता, पण ॲक्च्युली फिटिंग करते वेळेस तो मशीनलाच अडकून राहिला, कारण फिटिंग करत होते आणि मशीनची जी सुई असते तर ती तुटलेली माझ्याकडनं, आणि ती ड्रेस पण त्याच्यामध्ये पॅक होऊन गेला आणि ते मला काही काढता येत नाही. आता ही नीट करण्यासाठी मशीनच बाहेर न्यावी लागेल नीट करण्यासाठी, किंवा मग जो माणूस नीट करतो त्याला तरी इकडे बोलवावं लागेल.
कारण मला तर ते जमणार नव्हतं. मला फक्त शिलाई मारता येते, फिटिंग करता येते, एवढंच मला जमतं. एक्स्ट्राचं मला मशीनचं वगैरे जमत नाही. सो त्यामुळे मग तो ड्रेस तसाच राहून दिला. आणि आज त्रिशाला प्रॉमिस केलं होतं की आज संडे आहे तर मग बाहेर जाऊयात नदीवरती. आणि संगमनेर, आमच्या संगमनेरमध्ये नदी आहे प्रवरा नदी. सो तिथे आहे ना उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी सोडतात आणि प्रत्येकजण तिथे नदीवरती एन्जॉय करण्यासाठी जातच, समरचा एन्जॉय. सो त्यामुळे मग आज सुट्टी पण आहे, संडे पण आहे, तर म्हणलं चला आपण पण जाऊयात. त्रिशाला पाणी खेळायला खूप आवडतं आणि उन्हाळा आला की तिला माहिती आहे की स्विमिंग पूलला जायचं किंवा मग नदीवर जायचं. एव्हरी समर आम्ही जातच असतो. आणि आता नदीला पण पाणी आले तर म्हणलं चला जाऊयात. आणि आज एवढं जास्त नदीला पाणी आलं होतं की खरंच मी पण एक वर्षानंतर नदीवरती आले होते आणि खूप छान वाटत होतं. तसं मला स्विमिंग येतच, पण नदीमध्ये कधी स्विमिंग केलेलं नाही. सो त्यामुळे मी नाही, मी स्विमिंग तिथे केलं नाही, कारण पाणी जे असतं नदीमधलं ते नेहमी फ्लो करत असतं आणि फ्लो करणाऱ्या पाण्यामध्ये मी कधी स्विम नाही केलं. स्विमिंग पूलमध्ये भरपूर वेळेस केलं, पण नदीमध्ये स्विमिंग करण्याची कधी डेअरिंग झालीच नाही. फक्त नदीमध्ये उतरायचं, जरा वेळ बसायचं छान आणि लगेच बाहेर निघून यायचं. आणि खूप जास्त लोकं जे आहेत तर तिथे आले होते आणि पिल्लू तर फर्स्ट टाईमच नदीवर आलं होतं आणि तिथे लोकांना पाहून ना तो असं हसत होता, जोरजोरात ओरडत होता, म्हणजे तो पण एन्जॉय घेत होता पाण्याचा. आणि नदीवरती खरंच खूप छान वाटतं, निसर्गरम्य वातावरण असतं तिथं, भरपूर झाडं वगैरे, नेचर खूप छान वाटतं पाहायला. आणि एकीकडे सूर्य तुम्ही पाहू शकता किती सुंदर नेचर आहे आणि झाडं झुडपं, तर वाव, खूप सुंदर असं वातावरण होतं. नदीवर तर आज खूपच जास्त एन्जॉय केला होता, पण घरी पण लवकर जायचं होतं, कारण आज आईपप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. सो आम्हाला बाहेर पण जायचं होतं डिनरसाठी. मग पटकन आम्ही जायचं म्हणत होतो की चल चल, पण त्रिशाचं चाललेलं होतं की नाही, पूर्ण अंधार पडेपर्यंत आपल्याला नदीवरच खेळायचं आहे. पण तिला कसं तरी मनवलं, कारण जेव्हा कधी डिनरला जायचं असतं तर तिचं म्हणणं असतं की ग्रीन पार्कला जाऊ. ॲक्च्युली ग्रीन पार्क एक हॉटेल आहे आणि तिथे लहान मुलांसाठी छोटंसं पार्क आहे, तिथे सीसॉ वगैरे भरपूर आहे स्लायडिंग खेळण्यासाठी. सो मग तिचं म्हणणं असतं की जेव्हा कधी आपण बाहेर जेवायला जाऊ तर त्याच हॉटेलमध्ये जायचं, कारण मग मला खेळायला भेटतं त्यामुळे. मग तिला म्हटलं की आपल्याला त्या हॉटेलमध्ये जायचं. मग तेव्हा कुठे ती नदीमधनं बाहेर आली आणि म्हणे चल लवकर आपण घरी जाऊन तयार होऊयात. आणि घरी येऊन छान असं आम्ही सगळेजणं तयार झालो. आणि त्रिशाचं म्हणणं होतं की आपण दिवाळीला कसं तयार होतं तसं तयार होऊयात मस्त सगळेजणं. आणि तिने तर स्पेशली बार्बीचा ड्रेस घातलेला आणि तिला पाहून जेव्हा आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो तेव्हा सर्वांना असं वाटत होतं की तिचाच बड्डे आहे. आणि जेव्हा कधी मला बाहेर जायचं असतं ना, तेव्हा मला खूप जास्त पसारा घेऊन जावं लागतं. वॉटर बॉटल, पिल्लूची वॉटर बॉटल, त्रिशाची वॉटर बॉटल किंवा मग डायपर असेल किंवा पिल्लूचा एक्स्ट्रा ड्रेस असेल तो लहान असल्यामुळे, सो एवढं सगळं कॅरी करावं लागतं. आणि त्यानंतर फायनली आम्ही आलो ग्रीन पार्कमध्ये. आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर त्रिशाचं काहीच नसतं, जेवायचं वगैरे काहीच नाही. डायरेक्ट तिला आधी त्या पार्कमध्ये जायचं असतं आणि सीसॉ स्लायडिंग वगैरे जे काही असेल तर ते खेळायचं असतं. ॲनिव्हर्सरी तर तशी आईबाप्पांची होती, पण त्रिशाला पाहून सगळ्यांना असं वाटायचं की तिचाच बड्डे आहे, कारण तिने ड्रेसच तसा घातला होता की सगळ्यांना असं वाटत होतं की तिचा बड्डे असेल. आणि एक दोन जणांनी तर तिला विश पण केलेलं की हॅपी बर्थडे वगैरे. आणि तिचं म्हणणं होतं की माझा बड्डे नाही आहे, माझ्या आजीबाबांचा बड्डे आहे, असं ती सगळ्यांना सांगत होती. म्हणजे तिला पाहून सगळेच कन्फ्यूज झाले होते की बड्डे नेमका आहे कोणाचा. चला आता व्हिडिओ येथेच एंड करण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्ही मला लवकर कमेंट सेक्शनमध्ये जा आणि मला सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.